आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
धुळ्यात मंत्री जयकुमार रावल यांचा नागरिक सत्कार सोहळ्याचं आयोजन. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांना राज्याच्या कॅबिनेटमध्ये पणन व राजशिष्टाचार मंत्रिपद मिळाले. यामुळे संपूर्ण धुळे जिल्ह्यात न भूतो न भविष्यती असा अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळतोय. अर्थातच धुळे जिल्ह्याला यापूर्वी मंत्रिपदे मिळालीच नाहीत असे नाही, पण कृषी क्षेत्राच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले पणन खाते हे धुळे जिल्ह्याला नामदार जयकुमार रावलांच्या रूपाने प्रथमच मिळाल्याने जिल्ह्यातीलच नव्हे तर खानदेशातील बळीराजा सुखावला आहे. राज्याचे पणन तथा राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल हे मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच धुळे शहरात दाखल झाले. त्यांना मंत्रिपद मिळाल्याने त्यांची धुळे शहरातील छत्रपती अग्रेसन महाराज भवन येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य नागरिक सत्काराचे आयोजन करण्यात आले. तसेच त्यांच्याबरोबर महायुतीचे चारही आमदारांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराप्रसंगी मंत्री जयकुमार रावल, धुळे शहरचे आमदार अनुप अग्रवाल, साक्रीचे आमदार मंजुळा गावित, ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे, शिरपूरचे आमदार काशीनाथ पावरा, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माजी खासदार सुभाष भामरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, शिवसेनेचे सतीश महाले, डॉक्टर सुशील महाजन, पंकज कदम, अरविंद जाधव, हिरामण गवळी, बाळासाहेब भदाणे तसेच जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.